नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. मग आपण या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आता आपण हा पुणे मुंबई हायवेला आलेलो आहोत. हा आपला प्रोजेक्टकडे जाण्यासाठी रस्ता आपणाला या ठिकाणी मिळणार आहे. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे टच असलेला हा आपला रो हाऊसचा प्रोजेक्ट आज आपण पाहणार आहोत. पर्यावरणपूर्वक वातावरणामध्ये या ठिकाणी आपणाला हे सर्व रो हाऊस आपणाला मिळणार आहेत. पूर्ण रो हाऊसकडे जाताना आपणाला झाडे तसेच उत्तम प्रकारचे रस्ते सुद्धा आपणाला मिळणार आहेत. हा आपला प्रोजेक्टचा बाहेरील व्ह्यू आपण आता सध्या पाहत आहोत. आत्ता आपण एंट्रन्स गेटला रेसिडेन्शियल प्रोजेक्ट हा डिलिव्हर केलेला आहे आणि आत्ता आपल्यासाठी रो हाऊसची स्कीम सध्या लॉन्च केलेली आहे आणि त्याची बुकिंगसुद्धा सुरू केलेली आहे. हा आपण रो हाऊसकडे जाण्यासाठी आपला निसर्गरम्य वातावरणामध्ये रो हाऊसचा प्रोजेक्ट असणार आहे. आपला हा प्रोजेक्ट एकूण 3.5 एकरमध्ये आपला प्रोजेक्ट असणार आहे. 2 BHK 3 BHK असे एकूण आपणाला 66 रो हाऊस या ठिकाणी उपलब्ध आहेत. प्रोजेक्टच्या एंट्रन्सलाच आपणाला या ठिकाणी सिनियर सिटीजन एरिया मिळणार आहे आणि हा आपण रो हाऊसचा एक्सटर्नल व्ह्यूसुद्धा पाहत आहोत. 2 BHK आपणाला या ठिकाणी 1327 स्क्वेअर फीटमध्ये आणि तसेच 3 BHK आपणाला या ठिकाणी 1900 स्क्वेअर फीटमध्ये मिळणार आहे. समोरील बाजूला आपणाला मोठा आणि प्रशस्त गार्डन स्पेस दिलेला आहे. तसेच रो हाऊसच्या समोरील बाजूलाच आपणाला या ठिकाणी पार्किंग आणि तसेच EV कनेक्शनसुद्धा दिलेला आहे. हा आता आपण 3 BHKचा रो सॅम्पल पाहणार आहोत. समोरील बाजूस आपणाला व्हिडिओ डोअर फोन मिळणार आहे आणि आता आपण लिव्हिंग एरिया पाहणार आहोत. लिव्हिंग एरिया या ठिकाणी आपणाला 14.5 बाय 12 असा दिलेला आहे आणि आता आपण हा किचनचा व्ह्यू पाहणार आहोत. किचन साईज 7 बाय 10 अशी या ठिकाणी आपणाला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी आपणाला किचन स्टोअरसुद्धा दिलेला आहे. किचन स्टोअरची साईज ही 4 बाय 4.5 अशी आहे आणि तसेच किचनसाठी व्हेंटिलेशनसाठी आपणाला या ठिकाणी विंडोसुद्धा दिलेली आहे. किचनचा व्ह्यू आपण पाहिलेला आहे आणि तसेच या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ डोअर फोनसुद्धा पाहू शकता. मोठा आणि प्रशस्त 14.5 बाय 12चा या ठिकाणी आपणाला लिव्हिंग एरिया मिळणार आहे. लिव्हिंग एरियामध्ये व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा या ठिकाणी आपणाला प्रोव्हाइड केलेली आहे. सिलिंग हाईट या ठिकाणी 22 फूट दिलेली आहे. लिव्हिंग एरियामध्ये 4.5 बाय 5चा डायनिंग एरिया दिलेला आहे आणि तसेच समोरील बाजूला बुक रॅकसाठी सुद्धा स्पेस दिलेला आहे. लिव्हिंग रूमला लागून मोठा आणि प्रशस्त आपणाला या ठिकाणी फर्स्ट बेडरूम दिलेला आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. 10 बाय 14चा मास्टर बेडरूम या ठिकाणी आपणाला मिळणार आहे आणि तसेच 7 बाय 4.5 या साईजमध्ये अटॅच वॉशरूम या ठिकाणी दिलेला आहे.
हा आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहिलेला आहे. लिव्हिंग रूमला या ठिकाणी आपणाला कॉमन वॉशरूमसुद्धा मिळणार आहे. कॉमन वॉशरूमची साईज ही 5 बाय 5 अशी दिलेली आहे. समोरील बाजूला आपणाला या ठिकाणी एक्स्ट्रा स्पेससुद्धा दिलेला आहे आणि बॅक साईडला या ठिकाणी आपणाला गार्डन स्पेससुद्धा मिळणार आहे. सर्व रो हाऊसला बॅक साईडला एक्स्ट्रा गार्डन स्पेस आणि तसेच वॉल कंपाऊंडसुद्धा दिलेला आहे. अशा प्रकारे आपण फर्स्ट फ्लोअरची माहिती घेतलेली आहे. आता आपण सेकंड फ्लोअरची माहिती घेणार आहोत. सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी लिव्हिंग रूममधूनच आपल्याला या ठिकाणी स्टेअर्स दिलेले आहेत. एक्सटर्नल व्ह्यूसाठी विंडोसुद्धा दिलेली आहे. सेकंड फ्लोअरला आपणाला दोन मास्टर बेडरूम मिळणार आहेत आणि तसेच समोरील बाजूला लिव्हिंग रूमचा टॉप व्ह्यू आणि तसेच सिलिंग हाईटसुद्धाही आपण पाहत आहोत. आता या ठिकाणी आपण सेकंड मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. सेकंड मास्टर बेडरूमसाठी व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. विंडोमधून तुम्ही पूर्ण बाहेरील बाजूचा हा नॅचरल व्ह्यू पाहू शकता. 15.5 बाय 10 या साईजमध्ये आपणाला हा मास्टर बेडरूम मिळणार आहे. समोरील बाजूला 4.5 बाय 9 वॉर्डरोबचा स्पेससुद्धा दिलेला आहे. 5 बाय 8 या साईजमध्ये वॉशरूम आपणाला या ठिकाणी मिळणार आहे. आता आपण थर्ड बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. थर्ड बेडरूमला या ठिकाणी अटॅच 6.5 बाय 5 या साईजमध्ये आपणाला वॉशरूम मिळणार आहे. या बेडरूमची साईज ही 14 बाय 10 अशी आहे. या बेडरूमला सुद्धा व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. विंडोमधनं आपणाला रो हाऊसचा समोरील बाजूचा व्ह्यू आपणाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच या बेडरूमला अटॅच बाल्कनीसुद्धा आपणाला या ठिकाणी मिळणार आहे. या बाल्कनीची साईज ही 8 बाय 7.5 अशी दिलेली आहे. आपणाला 2 BHKचा 878 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया मिळणार आहे आणि तसेच 3 BHKचा 1235 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया मिळणार आहे. आता आपण थर्ड फ्लोअरचा म्हणजेच आपण टेरेसचा व्ह्यू पाहणार आहोत. ठिकाणी 2 BHKची कॉस्ट ही 1.29 CR आणि तसेच 3 BHKची कॉस्ट ही 1.95 CR अशी आहे. ॲज पर रेरा पजेशन हे जानेवारी 2026 आहे, पण बिल्डर कमिटमेंट ही जानेवारी 2025 या ठिकाणी आपल्याला पजेशन मिळणार आहे. हे आपले रो हाऊस पुणे मुंबई हायवे लगत तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहेत.
कनेक्टिव्हिटीबद्दल जर पाहायला गेलं तर हिंजवडी IT park 22 kilometre, Chakan MIDC 31 kilometre, Atharva accidental hospital 2 kilometre, DY Patil engineering college 5 kilometre, Impros international school 2.8 kilometre, Pune airport 41 kilometre, Pune railway station 37 kilometre, Chinchwad station 21 kilometre आणि तळेगाव स्टेशन 5 किलोमीटर.
हा आपला रो हाऊसचा 3D animation video आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
या प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. Thank you for watching.